स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांनी तालुक्यात 55 वर्षे व दीपक आबांनी 6 वर्षे आमदारकी भोगली. या दोघांनी किती निधी आणला व मी माझ्या 5 वर्षाच्या काळात 5000 कोटीहून अधिक निधी आणला याची तुलना जनतेने करावी. मी केलेल्या विकास कामांची शहानिशा करावी. मला विरोध करायचा म्हणून दोन उमेदवार विरोधात निवडणूक लढवत आहेत. महायुती सरकारने राज्यात अनेक महत्त्वाकांक्षी योजना आखून प्रत्येक समाजाला व घटकाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. विरोधक विकास कामाचे न बोलता माझ्यावरती नुसती टीका करतात, त्याबद्दल नाराजी व्यक्त करीत शहाजीबापू पाटील यांनी तालुक्याच्या उर्वरित विकासासाठी मतदारांनी जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन केले. महायुतीचे अधिकृत उमेदवार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ तालुक्यातील अनेक गावात सोमवार प्रचार सभा घेण्यात आल्या. उद्याची निवडणूक ही तालुक्याच्या विकासाची व तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून लढवत आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांना शेतीपंपांचे वीज बिल माफी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुलींसाठी मोफत शिक्षण, महिलांना ST प्रवासामध्ये 50% सवलत, वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत, तसेच तालुक्याच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न व पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मोठा निधी. सांगोला तालुक्यातील वाकी, हलद हिवडी, शिरभावी, धायटी, चिंचोली, बामणी, देवळे, सावे, मेथवडे, संगेवाडी या गावांमध्ये महायुतीचे उमेदवार आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा घेण्यात आल्या. सभेसाठी पोलीस पाटील साहेबराव पाटील, श्रीकांत जाधव, बलवडीचे उपसरपंच विकास मोहिते, रामस्वरूप बनसोडे, श्रीनिवास साळुंखे, तात्यासाहेब उबाळे, संतोष साळुंखे, शंकर साळुंखे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.